Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, बार्टी, टार्टे, सारथी आणि महाज्योती या माध्यमातून जे काही पूर्व प्रशिक्षण आपल्या विद्यार्थ्यांसाठी दिलं जात असते, त्या पूर्व प्रशिक्षणाचा रिझल्ट, जे काही सीईटी घेतलेली होती त्याचा रिझल्ट अजूनपर्यंत लागलेला नाहीये. काल मी एक व्हिडिओ बनवलेला होता आणि हा व्हिडिओ त्या ठिकाणी तुम्हाला थंबनेलमध्ये एक आपला विद्यार्थी TRTIच्या ऑफिसला, बार्टीच्या ऑफिसला आपण पाठवलेला होता आणि त्याला जो अपडेट दिलेला आहे ते अपडेट मी तुम्हाला सांगितलेलं होतं. कारण 9 तारखेला जिल्हा परिषदच्या निवडणुकांचा रिझल्ट लागलेला आहे आणि रिझल्ट लागून आता 1 ते 2 दिवस होत आहे. विद्यार्थी मित्रांनो, काल तो रिझल्ट सोमवार असून सुद्धा लागलेला नाही किंवा मंगळवार असून सुद्धा लागलेला नाहीये, मग आज लागेल का? या संदर्भात आपल्या एका विद्यार्थ्याने काल अजून एक फोन केलेला, 3 ते 4 दरम्यान एक फोन केलेला, आपल्याच ग्रुपला मी ते मेसेज टाकलेले आहेत. तर <clears throat> त्या विद्यार्थ्याला जेव्हा फोन केला तेव्हा त्यांनी उत्तर दिलं की उद्याला नक्की रिझल्ट लावणार आहोत, असं त्यांनी स्पष्ट व्यक्त केलेलं आहे. पण आता त्यांनी बोललेलं किती सत्यता असणार आहे ते आपल्याला त्या रिझल्टवरच समजणार आहे. म्हणजे आज दिवसभरात वेट अँड वॉचची भूमिका ठेवून आपल्या सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की TRTIच्या माध्यमातून घेण्यात आलेल्या पोलीस भरतीचा रिझल्ट आजही लागते की नाही हे माहित नाही, परंतु त्यांनी जे सूचना दिली किंवा त्यांनी जे फोनवरती सांगितलं त्यावेळेला त्यांनी सांगितलं की आज लागू शकते, म्हणजे उद्या लागू शकते, जसं काल सांगितलेलं होतं उद्या लागू शकते, म्हणजे आज लागू शकणार आहे. पण आज 5 वाजेपर्यंत लागेल की नाही हे आपल्याला सांगता येत नाही, परंतु आपल्याला आपल्या साईटवरती चेक करत राहायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, हेच तुम्हाला मी सांगतो. <coughs> या 2 ते 3 दिवसात जर रिझल्ट लागलेला नाही तर आपल्या सर्वांनी एकत्र येऊन आपल्याला लढा द्यावा लागेल, आपल्याला रस्ता उतरावा लागेल. आपल्याला जे काही पुण्यातील जे विद्यार्थी आहेत, जे स्पर्धा परीक्षा करत आहेत, त्या सर्व विद्यार्थ्यांना सुद्धा मी आवाहन करतोय की आपण सर्वांनी TRTIच्या ऑफिसमध्ये जाऊन त्यांना विचारणा करणं गरजेचं आहे. कारण एक व्यक्ती गेल्यानंतर त्याचा काही प्रभाव त्यावरती पडत नाही. त्यामुळं तिथले आयुक्त असतील किंवा उपायुक्त असतील, जे कोणीही असतील त्या आदिवासी विकास संशोधन प्रशिक्षण संस्था यामध्ये, तर त्यांना भेट देऊन त्यांना विचारणा करावं की याचा जॉब विचारणं गरजेचं आहे की गेले 2 ते 3 महिने परीक्षा होऊन झाली तरी पण रिझल्ट लावला का जात नाही. आणि पोलीस भरती तर मात्र आलेली आहे, येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये पोलीस फिजिकल असणार आहे, विद्यार्थ्यांना त्याचा अजिबात फायदा नाही, विद्यावेतनाचाही फायदा होणार नाही. मग ही योजना नेमकी कशासाठी, कोणासाठी, हा प्रश्न त्यांना विचारणं अत्यंत गरजेचं आहे विद्यार्थी मित्रांनो. कारण पूर्वीपासनं सुद्धा आपल्या आदिवासी विद्यार्थ्यांवरतीच अन्याय केला जात आहे आणि आता सुद्धा 21व्या शतकात सुद्धा तीच परिस्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. बार्टीच्या माध्यमातून आपल्याला त्यांचा रिझल्ट सुद्धा तसाच पेंडिंग होता. त्यावेळेला निवडणुका होत्या, महानगरपालिकेच्या निवडणुका होत्या, पण निवडणुका असताना सुद्धा त्यांनी रिझल्ट लावलेला आहे. मग आपला का रिझल्ट लागत नाही हा एक प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणून आपल्या सर्वांनी एकत्र येऊन जॉब विचारणं अत्यंत गरजेचं आहे, त्यांना प्रश्न विचारणं गरजेचं आहे.
आणि अजून कोणी जर पुण्यात असतील तर नक्कीच आजही तुम्ही जाऊन भेटू शकता. आणि ते जे अपडेट आहे ते अपडेट विद्यार्थी मित्रांनो आपल्या ग्रुपला शेअर करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे काही लिंक दिलेली आहे त्या लिंकवरती जॉईन व्हा आणि तुम्ही तुमचे प्रश्न मात्र विचारू शकता, त्याला नक्कीच तुम्हाला उत्तर मिळणार आहे. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.